मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता वाटप सुरू. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा. काही जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झाले तर कोणत्या जिल्ह्यामध्ये एकवीसशे रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणींना पैसे वाटप झालेले आहे आणि फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता एकवीसशे रुपयेप्रमाणे याचे वाटप कधीपासून सुरू झालेले आहे, कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे जमा झालेले आहे, सर्व काही माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे किंवा जानेवारी महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, याचे कारण काय आहे पैसे जमा न होण्याचे, हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अद्याप लाभ मिळालेला नाही तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अद्याप लाभ का मिळालेला नाही, याचे काय कारण आहे, हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांना योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे जानेवारी महिना समाप्त होण्याच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. जानेवारी महिन्यामध्ये कोणत्याच लाडक्या बहिणींना योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आलेले नाही, म्हणजेच योजनेतून कोणत्याही लाडक्या बहिणींचे नाव कमी करण्यात आलेले नाही. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना डी बी टी करण्यात आले होते आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता वितरण सुरू असताना दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना डी बी टी करण्यात आले आणि त्यानंतरही राहिलेल्या महिलांनासुद्धा डी बी टी करण्यात आलेला आहे. म्हणजेच दोन कोटी एक्केचाळीस लाख यापेक्षाही जास्त महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता टाकण्यात आलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की जानेवारी महिन्यामध्ये कोणत्याही महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून कमी करण्यात आलेले नाही. परंतु काही महिलांचा असा प्रश्न आहे, असे कमेंट येत आहे की जानेवारी महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही आणि बऱ्याच महिलांचे असे कमेंट येत आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसेच मिळालेले नाही. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाही आणि ज्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे किंवा डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही, तर याचे कारण काय आहे याविषयी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत की त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे का जमा झालेले नाही. तर पहा, ज्या महिलांना डिसेंबर महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा झालेला आहे, अशा सर्व महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्तासुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. चुकून ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे आले नसतील तर नक्कीच फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन महिन्याचे पैसे जमा होऊन जातील.
आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे एकवीसशे रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे आणि वितरण सुरू झालेले आहे. काही जिल्ह्यामध्ये वितरण झालेले आहे अशी माहिती समोर येत आहे. तर याविषयी आपण पुढे पाहणार आहोत. परंतु आधी ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही याचे कारण काय आहे हे या ठिकाणी आपण समजून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये तुमचे अर्ज कंप्लीट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे जर तुम्ही अर्ज भरलेले असतील तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. परंतु तुमचे अर्ज जर निकषाप्रमाणे भरलेले नसतील तर मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. तर पहा, हे तपासून घेण्याकरिता आपण स्वतः चेक करू शकतो की आपण जे अर्ज भरलेले आहे त्यामध्ये आपण काय माहिती दिलेली आहे. म्हणजे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर आहे आणि त्यामध्ये जे निकष ठरवून दिलेले आहे त्या निकषाप्रमाणे जर तुम्ही अर्ज भरलेले असतील तर नक्कीच तुमचे अर्ज पात्र होणार आहे आणि योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता तुमचे अर्ज कोणत्या पद्धतीने भरलेले असायला पाहिजे या ठिकाणी आपण ते समजून घेऊ. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये जे निकष आहे त्या निकषाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेली महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नसायला पाहिजे. योजनेत लाभ घेत असलेली महिला सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे किंवा कुटुंबातून कोणीही सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेली महिला किंवा महिलेचे कुटुंब इन्कम टॅक्स भरणारे नसायला पाहिजे. म्हणजेच लाभ घेत असलेल्या महिलेचे वार्षिक उत्पन्न हे मर्यादेच्या आत असणे आवश्यक आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेली महिलेचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम असणे आवश्यक आहे. यामध्ये यामध्ये डिफरन्स असायला नको. तर पहा, हे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष आहे या निकषाप्रमाणे जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला असेल तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये राहिलेले सर्व पैसे जमा होणार आहे. आता काही महिलांचे असे कमेंट आहे की त्यांना दोन महिन्याचे पैसे मिळाले, कोणाला तीनचे मिळाले, कोणाला चार हप्त्याचे पैसे मिळाले.
परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही. तर जानेवारी महिन्यामध्ये ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाही त्यांनी एक वेळ तपासून पाहायचं आहे की आपण जो अर्ज भरलेला आहे त्यामध्ये माहिती काय दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे जर तुमच्या अर्जामध्ये तुम्ही माहिती भरलेली असेल तर नक्कीच तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये राहिलेले पैसे मिळून जातील आणि कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता तुम्ही जर पात्र आहात आणि पात्रतेप्रमाणे तुम्ही जर अर्ज भरलेले आहे तर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता पहा, असे म्हटल्या जात आहे की एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना वाटप सुरू झालेले आहे. काही जिल्ह्यांमध्ये वितरणसुद्धा करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचे एकवीसशे रुपये टाकण्यात आलेले आहे. तर याविषयी काय माहिती आहे हे सर्व काही व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट, खरी कंडिशन काय आहे, म्हणजेच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे की पैसे टाकण्यात आलेले नाही, हे जे खरं आहे तेच आपण या ठिकाणी सांगत असतो. आणि हे जे म्हटले जात आहे की एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे, एकवीसशे रुपयेप्रमाणे फेब्रुवारीचा हप्ता वितरण सुरू झालेले आहे, तर सध्या तरी फेब्रुवारी महिन्याचे पैशाचे वितरण सुरू झालेले नाही आणि एकवीसशे रुपये कोणत्याही महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. खरी माहिती तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारी नवीन अपडेट जे सत्य आहे तेच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचविल्या जाईल. याकरिता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि या चॅनलवर जोपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी टाकण्यात येणार आहे ही तारीख डिक्लेअर होत नाही, म्हणजेच जाहीर केल्या जात नाही, तोपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नका की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याची सुरुवात झालेली आहे, कारण फेब्रुवारी महिन्याचे पैसे सध्या वितरित करण्यात येत नाही. ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्याच्या पैशाचे वितरण सुरू होईल आपल्या या चॅनलवर तुम्हाला तारीख पाहायला मिळून जाईल की कोणत्या तारखेमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहे आणि त्याच तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहे ते तुम्हाला एकवीसशे रुपये महिन्याप्रमाणे मिळणार नाही, पंधराशे रुपये महिन्याप्रमाणेच फेब्रुवारीचे पैसे जमा होणार आहे आणि तेही सध्या पैशाचे वितरण सुरू झालेले नाही. ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्याचे पैशाचे वितरण सुरू होईल त्याच्या आधीच तुम्हाला आपल्या चॅनलवर तारीख जाहीर करण्यात येईल की या तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होणार आहे. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची अजून वाट पाहावी लागणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांमध्ये तर एकवीसशे रुपये महिना तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही, कारण महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वाढीव हप्ता एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता वाढीव आर्थिक तरतूद करावी लागणार आहे आणि ही वाढीव आर्थिक तरतूद अर्थसंकल्पीय बजेटमध्ये झाल्यानंतर लाडक्या बहिणींना नक्कीच एकवीसशे रुपये महिना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये पंधराशे रुपये महिनाप्रमाणेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि मार्चमध्ये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यानंतर एकवीसशे रुपये महिना एप्रिलपासून तुमच्या बँक खात्यामध्ये टाकल्या जाऊ शकतो. ही सत्य माहिती आहे आणि याप्रमाणेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला पंधराशे रुपयेप्रमाणेच येणार आहे. अजून त्याची तारीख जाहीर झालेली नाही. विभागाकडून ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्याचे पैसे टाकण्याची तारीख ठरविल्या जाईल त्यावेळेस नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्हाला याची तारीखसुद्धा पाहायला मिळेल की कोणत्या तारखेला तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होणार आहे आणि त्याच तारखेमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होतील. लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. तर नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.